तर बरं त्याहून धरतो का जरा?
कोण कोण? ते मला तर काही जमत नाही बा ते.
धरला असतो.
ऐका मधी मध्ये ऐका.
अरे हे फक्त त्याहून धर.
थांबा ना.
या या.
अहो, मला जरा जम्पर आहे ना फिट करायचं होतं.
जम्पर?
हा.
ब्लाऊज?
हा, ब्लाऊज ब्लाऊज.
तुमच्याकडे जम्पर म्हणताय काय त्याला?
हा, आमच्या इकडे तेच म्हणते ना.
हा, मी ऐकले पण.
हा, मग ते फिटिंग करायचं होतं जरा.
हा हा.
हा, तर मग
तुम्ही याच्या आधी कोणाक शिवेले?
याच्या आधी तिकडे बाई होती ती.
कोणती? तो सासरी का?
खालच्या मळ्यात. हा.
तू माहेर येईल का आता?
हा.
तू कोणाची पोरगी का?
कांगण्याची.
कांगण्याची आहे का ते येतील कांगण्याची?
इतर कांगण्याची.
हा.
तर ते म्हणे.
ए, तब्येत लई बारीक केली का तो?
हा, तर ते म्हणे त्या अमोल टेलरकडे जाय म्हणे.
हा हा.
हा.
म्हणून मी इकडे आले ना, चालले होते गावात.
ए, बस का पाहून. हा?
ये बाई, मी तुला माप द्यायला ना पुरीचं. महापुरीचा ड्रेस कसा मस्त शिवला पाहिजे तो.
आता हे एवढंच पाटील होतं ना.
हा, एवढंच होतं मला काय पण थोडं टाक केलं होतं ते.
माझं कुठे दाखवून दे.
अजून नाही ना, आता आहे ना. नाही, आता झालं झालं ओके.
नातीच आहे काय?
नातीच आहे.
हा, असं. या या.
बरं ये.
मा द्या
येऊ का?
या या.
ना करून मग.
कोण? चंपा ना?
हा हा, चंपा.
हा, या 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 या. ते ब्लाऊजचं माप घ्यायचं.
अहो ते.
येतं का तुला घेता येतं का माप?
नाही रे बाबा, मी काय टेलर आहे का बाबा पण?
काय शिलाई घ्या हो?
तुला वाट.
ब्लाऊजची शिलाई काय घ्या ते?
हा. ताई, एक मिनिट, मला हे बाईचं माप घेऊ दे.
अहो माझं ऐका तर.
काय?
तो ड्रेस शिवायला टाकला ना, किती डीप मध्ये गळा केलात खोलवर.
मोकळं.
एवढा खोल खोल गळा कशाला करायचा?
काय झालं?
गळा किती लांब शिवलात तुम्ही?
तुम्ही या ग या बरं.
म्हणजे सगळं दिसतंय का?
तुम्हाला काय कप मग?
तुम्ही पाठी माग मला काही दिसत नाही, तुम्ही या ग या बरं.
हा, सरका तिकडे वा, तुमचं काय काम आहे का?
आता तो घालून आले तुम्ही.
नुसतं बसले तिथे.
नाही ना, मा नातीचा ड्रेस शिवायचा आहे ना.
झाला ना मग शिवला ना.
शिवला ना मग?
आणि मग
हा, मग आता शांत बसा, जास्त बोलू नका.
मा मित्र आहे तो, बसतो मी त्याच्याकडे गप्पा मारायला.
मग टेलर प्रश्न विचारल की गळा किती मोठा शिवला त्याचा.
हा तर टेलर.
कोणाचा?
आणि दुसरा टाकला तो शिवायला, तो झाला का ड्रेस?
झालं झालं.
व्यवस्थित शिवलाय ना?
हो, एकदम छान. तुम्ही लय टेन्शन घेतो.
काय याचे काम काय चांगले नाहीत बिलकुल.
चांगले नाही काय चांगले नाही.
मग शिलाई बिलाई.
हो, एक नंबरचा टेलर आहे तो आपल्या गावात.
एक नंबर टेलर आहे.
हा.
एक नंबरचा, पाच नंबरचा टेलर. एक नंबरचा टेलर.
तेव्हा पाहिले ना, पाहिले ना, अंडरपॅन्ट शिव राहिला तो आता.
अंडरपॅन्ट.
हा
नाही, अंडरपॅन्ट नाही ती.
आणि अंडरपॅन्ट काय टावेलची अंडरपॅन्ट.
हा.
टावेल. ते कांगणेच गुंडाळीचं ना. हे कांगणे कोणाचं बाप? हिचं बाप आहे.
माझा माझा.
या पोरी, या पोरी
तो बाप आहे ना कांगणे?
हिचा बाप आहे. होय.
म्हणजे हिच्या बापाचं आहे की?
त्याच हा, तिच्या बापाच ती.
अहो पण ते
हे आईला रे.
ते गुंडाळीचं ना, हा ते हेच गुंडाळीचं ना.
टावेलचा.
हा ना?
हा, बऱ्याच दिवसाच मी त्याच शिवतो. हे काय आलं का हो?
बर.
अहो काय आहे?
आले बघ तुझे बाबा, बाबा आले तुझे.
मागं तुम्ही दिवाळीचे कपडे नाही दिले, काय नाही.
चालेल चालेल.
बाबा, मी जम्पर शिवायला आले याच्याकडे, ये म्हणते ब्लाऊज आमच्याकडे फिट नाही होत.
हं?
होत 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 ना, होत ना, कोण नाही म्हणत.
काय फिट नाही होत? मग?
तो द्या काढून बाहेर, तो त्याला फिट करून.
कधी नाही म्हणत, द्या, लगेच फिट कर.
काय हो, हे माझा
द्या काढून द्या.
हं?
पोराचा ड्रेस काय तुम्ही असं इकडं टाकला बेवारशासारखा?
हां.
नवीन शर्ट आहे हा.
अहो, टेलरच्या घरी म्हणलं ना, झालं काम का फेकून देते.
आणि तुम्ही त्याच्यावर बसलात.
अहो मागच्या दिवाळीच्या त्यानं कपडे इकले का काय मला समजा माझी.
पचकन.
कोण आहे तवाले?
हा.
काय?
अरे तू अंडरपॅन्ट सोडून नाही का दुसरं काही शिवितच नाही.
नाही नाही, शर्ट दिला होता एक नवा नवा शर्ट दिली.
कोणते कपडे ऐकले मी?
बरं मी काय म्हणते, तुमच्याकडे तो द्यायला
नाही रे, मग तो काय काय खोटं बोलाय.
हा.
होता मी माग ब्लाऊज झाला का नाही मग तो फिटिंग करायचा?
सगळं होईल, माप देऊन टाका पोरा पुन्हा एकदा.
मग तू काय रे लोकांची वस्तू का रे, ज्याची वस्तू त्याला देत नाही का तू?
हे मा
मग याची
देतो ना.
नाही ना.
त्याला आणि त्याची याला का? आता या पुरीचं म्हणणं काय आहे? मी ब्लाऊज दिला मग तो हिचा ब्लाऊज दुसऱ्या बाहेर दिलाय का तो?
अहो नाही दिले मामा.
तो डोक्यात राहत नाही का कोणाचा ब्लाऊज आहे? नाव टाकायचं ना.
हे काय शिलाई तर मारलीच नाही याला आणि इथे फेकून दिला शर्ट.
कोणती शिलाई मारायची याला? काय शिलाई सारखं काय याच्यात?
आता तुम्ही खडू मारला होता ना त्याच्यावरती चॉक, कुठे गेला तो?
आता ही काय, ही कोणती शिलाई मग?
अहो काय बोला तू, वरलाख करून तुला ते
हे काय?
काय ओव्हरलॅप केलंय? एवढं जाड आहे व्हय पोरग माझं. बघ बघा हे हे माझा हात
मग जाणार नाही का त्याच्यामध्ये?
अरे माप बाई घ्या, माप घेतल्याशिवाय हे होतं का?
जाईल त्याच्यात. काय याचे कामच चांगले नाही टेलरचे.
बरं तो आला तुमच्या ड्रेसचं काय पाहा नाही विचारून.
हा माझा ड्रेस कुठे झाला नाही अजून?
नाही तो नाही झाला अजून.
काय रे तेवढा मोठा गळा काल शिवाय त्यांचा?
बघा तर.
सगळं दिसत खाली वाकल्यावर.
हो सगळं नाही दिसत हो, सगळं सगळं कुठं बोलले मी दिसतं म्हणून.
मग
अहो मागचा गळा लांब शिवला त्यांनी.
मागच्या काळात रे.
नाही मागचा राहू दे मोकळा, हवा यायला गरम होत आहे ना हो.
घालायचा कुणाला?
तुम्हाला.
आता थंडीचे दिवस चालू आहे.
तुम्ही घालणार आहात? अगं पण घालायचा मला ना, तुम्हाला हवा कशाला पाहिजे?
नाही नाही, गरम होता मग चांगली तुला नवीन फॅशन असेल टेलर तर.
काय ते माझं मी बघेन. हा तुमच्या बायकोला शिवा.
बरं कांगणे तुमचं थोडं राहिलं,
कटोरी ब्लाऊज शिवा ना मग कटोरी.
हे ठेवलं ना.
ते कटोरी तुम्ही शिवा तुम्हाला
थोडं राहिलं.
ए कटोरी ब्लाऊजची काय शिलाई रे?
घालायला.
काय 100 रुपये किती?
ते एवढं स्वस्त आहे तो का?
हा,
यो बाबा कटोरी ब्लाऊज शिवणं सोपं नाही.
आपल्याकडे 250 रुपये आहेत.
हा पाच याच्याकडे 100 आहे.
हा मग माझे दोन चार शिवून द्या.
अगं ए त्याला येतच नाही ते शिवायला म्हणून
आयडिया.
नाही 100च, हे
100 रुपये घेतोय.
याला येत नाही
100
कळतंय का तुला?
रे, काय काय येत नाही याला.
हा का?
हा येणार नुसतं घेऊन.
मग स्पिन काय कोणता म्हणतो तो?
हम्म?
स्पिन स्पिन खोला ना ते. स्पिन स्पिन
काय बोलू लागलाय?
कायच
म्हणजे काय?
अजून कोणता डिझाईन मध्ये त्याला?
जरा दादा मा मोबाईल राहू द्या बरं.
कटोरी झाल्या दुसरा कोणता म्हणते?
काय माहिती बाई कोणचं आहे.
मा बायकोने सांगितलं एक शिवायचं आहे ते म्हणा.
हा.
शिवलेस अर्धा?
एक शिवलाय कटोरी, कटोरी शिवलाय. अजून एक कोणता म्हणते ते कोणता डिझाईन आहे?
अहो शिवलेस असेल हाफ गळा.
हा.
शिवलेस का?
हा हात नसतात त्याला.
हा शिवलेस शिवलेस. हा इथपर्यंतच का?
हा खांद्यापर्यंत.
हा मग मा बायकोने मला इथपर्यंत शिवायचे म्हणा अशी म्हणली फक्त. त्याला शिवलेस म्हणताय का?
मग द्या ना शिवून. हा.
ए, शिवलेसची काय शिलाई रे?
हा, हे पहा गोंधळ होता.
हम्म.
शिवलेसची काय शिलाई?
थांब आता थोडा वेळ.
शिलाची 170 आहे, 170.
पाहिलं का बाया शिवायची नाही तरी.
हम्म.
बाय नाही शिवायचं तरी पण याला काही येतच नाही.
आपण ते हे ना फॅशन आहे.
आणि कटोरीची 100.
हा मग ती फॅशन नाही.
यायला का टेलर आहे का काय गाडचा?
अरे फॅशन आहे ती. पाठीमागून उघडं ठेवावं लागेल त्याला.
हा का?
आणि त्या मागून नाड्या लावल्या तर
तर तिची वाढत आहे 30 रुपये.
बघ आता.
बाई कसं शिवा मग तुमच्याकडं आता?
नाडी कुठली लावता?
काय कोणती नाडी आपलीच.
नाडी
नाही नाही
धोत्राच्या कपड्याच्या ना मग.
काय म्हणजे वापरलेले लावतात?
नाही रे, नाही ना, त्याची येते कंपनीची राहते.
हा का कंपनी?
हाय
लटकन लटकन.
ते बी लावून देतो मी संग, नाडीच्या संग.
मग घे ना पुरी, देतो आज ब्लाऊज तो.
घ्या ना मग आता माप घ्या ना.
नाही, दे ना तो काढून ब्लाऊज.
ये नाही काढून
ये इकडून ये.
मग
घ्यायचा.
नाही नाही, आता नाही.
येडे का हो तुम्ही?
ए ए, आता नाही देणार काढून ती, नंतर
ए पोरी इकडे ये.
मी काय म्हणते मा पाई
ती. ए, ये बाई, लेन्स लावा बरं का तिच्या जंपराला.
काय?
दादा.
ए अरे ते लहान बाळाचं आहे ती.
अय दादा, तुला काय
नाही नाही, हा.
काही जम्पर नाही.
करतो जर सगळं मार मा पहिला एक ब्लाऊज देले.
हे बघ, याची लेन्स लावून घे.
पहिला एक ब्लाऊज देले मी.
असं ना.
बरं घे माप ए.
ए नाही नाही, ए
अगं, काय बापाला बोलते, बाप चांगलं सांगतोय लेस लाव.
ए पुरे, ए पुरे, काय रे कपडे?
ए ए, दुसरा दुसरा ए.
ते काय काढायचे?
माप घेऊ दे त्याला.
वरून माप घ्या त्या, खोलून माप घ्या त्या.
ए पदरामुळे मग ती साईट वाढते ना.
नाही नाही घ्या ते तर टेलरला
अरे
ए उठे बाबा,
विचारा.
टेलर कोण आहे?
घे ना काय.
हे मी बसूनच घे.
टेलर ते आहेत ना.
बरं मी काय म्हणते, तुम्ही का बसा ना, टेलर ते आहे का तुम्ही आहे?
बरं घे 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 बाबा घे.
या या म्हणे.
हे बाबा का म्हणून मधी मधी बोलतो?
केवढं बाई पाहिजे तुला?
एवढी.
हा मग तिडं आत तू तू आत तिडं.
हं.
हा.
6.5.
दे मी टिपीत वाटलं दे.
अरे पेनच कुठं गेला खडू?
यो काय यो काय तुम्ही
हा
दे इकडे जाय.
आंधळेच वाटत.
बाई, याला दिसतच नाही
अदर इड
हा
वाटत टेलर.
इड
हा सांग किती काय सांग.
तुम्हाला दिसत नाही सुई कशी काय वडीतो?
साली.
बाई 6.5 ना? हां बाई 6.5.
सातली साडे हा सात मग.
सहा आहे का? हां सहा.
6.5.
सहा.
हे किती आहे?
गळा
हा 20.
आ?
छाती 20 आहे का?
हा
20.
छाती 20.
20.
20 काढा.
अगं बाई त्याच्यातून आता कमी जास्त होऊन जात ते तुम्ही.
गळा का छाती? नाही गळा का छाती?
इड लावलं त्याने इड.
शोल्डर झाले ते.
शोल्डर.
अरे ते शोल्डर झाले.
हा ते ली.
पण शोल्डर मागून घ्या ना.
बर शोल्डर 20. हा
मागून आणि पुढून सारखंच राहते.
बरं शोल्डर 20.
मी तुला सांगितलं या माणसाला काय
लिहि, लिहि.
बरं घे छाती घे.
आता बाई आपल्या गावात दुसरा टेलरच नाही, काय करावं?
छाती घे ना.
थांब चल.
आईला काय कामाचं नाही दिसत मला.
ए बाबा वर हात कर ना तू, कुठे
10 ली.
अरे एकच असं नका घेऊ, असा पट्टा टाकला डायरेक्ट.
हात काय
हा तू 10 आली, एक मिनिट ली.
काय मग एक बाजू जा घेतली का?
तू 10 आली. एक 10 10 गुणिले 4 राहत ते तुला नाही लक्ष द्या ना.
कमी जास्त आहे का?
10 गुणिले 4 कर, 10 गुणिले 4
10 गुणिले 4 बरोबर आहे. हा,
असं आहे का?
तुला लक्षात नाही.
असं नाही टाकत.
बर छाती 10 ना?
10 लक्ष 10 गुणिले ते पहिले टेलर घ्यायचे, ते जे घ्यायचं ना ते असे गोळा करून ती पहिली सिस्टीम आहे.
बर छाती 10. हां आणि
आता नवीन आली का?
हा हे नवीन आहे. आता समजा इथून घेतलं ना मध्यंतर किती आहे?
हां
9 10 10 10 गुणिले 4 वाहणारच नाही.
9 10 10. आणि जर इकडं कमी जास्त असलं मग? अरे दादा हां तुला काय माहिती सारखंच आहे.
दोन्ही साईड सारख्या असते ना शरीराच्या.
मग काय जे का मागं पुढं राहतं एक बारीक असं राहतं काय?
ए बाई तुम्ही काय बोला ते असं?
काय हे?
हा
आम्ही तुमच्याकडे गिराईक केले आणि तुम्ही आम्हाला काही बोलत
नाही
बरं 10च घ्या बरं.
आहे.
नाही क्रिकेट मॅचचं सांगू राहिलो.
10 ठोका.
हा
बरं 10 चल दोन्ही पण. हां आणि मागचा गाळा घे ना.
हा
झालं का?
हा
झालं मग मावाला मागचं जम्पर देऊन टाका.
हा देतो देतो या बाई.
माझं काय माप नाही घ्यायचंय, माझा ड्रेस बनवलाय तो द्या.
अरे काय तो घेऊ टाकला का आलाय?
आणि अहो पण मला शिवायचंच नाही तर मी का घेऊ माप?
हा आव जसे तू काल आली मग?
अहो, तुमच्या
बरं भाऊ,
ते लक्षात नाही माझ्या ते पहिले म्हणून ते बाजूला
बायकोला पाठवा.
हा त्यानं फेकून
टाकले मी.
मग
दिले ते.
मा बापाजवळ
याचा द्या, याचा द्या.
ए चल
आणून द्या.
हे एक एक बोला रे तुम्ही.
आता, चल जा आता
थांबा
यायला काही झालं तो म्हाताऱ्याला जा घेऊन.
पुढे स्वयंपाक करायचा आहे तुला.
तुम्ही इकडं थांबा, मा जम्पर घेऊन या.
हा हा
हा,
शिलाई दे. ए शिलाई दे.
हा,
माझ्याची शिलाई मारून द्या याच्यावर.
ए बाई शिलाई देऊन टाकतो.
शिलाई मी देणार आहे.
ते मा बाप देणार आहे, मी नाही.
हा,
त्याने आजपर्यंत एका अंडरपॅन्टची शिलाई दिली
देईन देईन आता.
नाही देतो देतो.
नाही तर मी शिवणार नाही जाय.
हे बघा, हे माझ्या पोराचं इथं शिलाई मारून द्या.
ये बाबा तो काय ते टाकेल ना ते जागा मागा काय आहे ते?
नाही नाही नाही, मला माप बीप द्यायचं नाही. पहिले
ते काय टाकलं नाही,
ड्रेस ड्रेस ड्रेस.
पहिले
ड्रेस नाही, गाऊन आहे तिचा.
हा का मॅक्सी?
मॅक्सी.
हे काय गाऊनला माप नाही लागत, ते डंगाळा चालतात
मला माप द्याय.
नाही नाही, डागाळा नाही बोलली ती.
जा त्यातला.
अरे लय डोकं लावले या बाईनी.
नाही नाही नाही, ती म्हणा ऑटोमॅटिक शिवाय का रे?
हा, ऑटोमॅटिक काय काय गाऊन काय मापात राहतो काय तो?
हा. अरे मापच
तुम्ही माझ्या
हे बा, इडून तर सगळं राहतो तळ पायापर्यंत.
राहत बाबा. मग तू तू घालून येईन ना.
गाऊन.
तुला काय करायचं झालं तो तो पाहिलं, आपल्याला काय करायचंय?
तुला काय माहिती याच्यातला रतो?
माझ्या पोराला, अरे माझ्या पोराला शाळेत जायचं, तू शिलाई मारून दे की एवढी.
तो तो अंडर पांडे पुरतो बोल.
हम्म.
माझ्या पोराला शाळेत जायचं, शाळेचा ड्रेस.
मग ते कॅन्सल करायचं का ते?
हा, मग ते कॅन्सल करा, मी ते नंतर येते मागवून. पहिले याचं मला गाऊन नाही शिवायचं आहे.
तो गाऊन शिवायचं नाही का तुला?
माझ्या पोराचं पहिले शिलाई मारून दे, त्याला शाळेत जायचंय.
बरं चल, माप दे चल.
किती वाजले बघ किती.
आणतो पोर वय बोल मापाला.
तो माप दे चल. नाही नाही, ते मी करून घेतो ऍडजस्ट.
हा घे करून.
हिचं माप घेतलं का तिचं
हा हा
नाही नाही, मला माप द्यायचंच नाहीये तर.
पोराचं माप? पोराचं शिवायचंय ना.
हा, मग पोराला बोलू.
पोराची गरज नाही, आई आहे ना.
हा.
असं नाही, असं नाही, पोराचं तुम्ही पोराचंच माप घ्या, माझं माप नाही.
अगं
काय टेलर या हा डोक्यात नाही दिसत मला हा टेलर.
बघा तर, म्हणून मी काजलला सांगितलं या टेलरला काही येतच नाहीये म्हणून.
अरे मी काय म्हणतो, आईच्या आईच्या मापावरून पोराचं माप कळतं मला.
आता आईचा माप घ्या. पण आता हे कसं काय कळत?
अहो पण मी शर्ट आणलंय की.
अरे मायनस प्लस राहत ते.
अरे बरोबर ना, आईचं घेतलं काय पोराचं घेतलं काय, बरोबर ना?
माप राहत ते.
आईचंच पोरग आहे ते.
हा.
मग आता एवढं लांब जायचं पोराला बोलायचं जा दे.
रक्त एकच राहत ना, मध्ये रक्त एकच आहे ना.
हा.
आता मला सांगा, पोराचं शर्ट आणल्यावर माप घ्यायची काय गरज?
तुम्ही एक मिनिट इडे.
नाही, मला द्यायचंच नाही माप.
बरं हा घालू पा बरं तुम्ही आधी. थांबा बरं, आपण घालू आधी.
अहो एवढी मोठे मोठे लोक झाले, तुम्हाला काही कळत नाही का?
अरे ही बाई इडे का रे?
अरे पोराचं शर्ट आणलं, माझं माप कशाला पाहिजे?
अहो मायनस प्लस राहत, सांग रे, मायनस प्लस
हे
मला द्यायचंच
राहत ते.
मी बसून घेतो मग आईला
नाही. तुम्हाला शिवायचं शिवाय तर निघून जातो.
असं घेऊन
डोकं क्रॅक झालं माझं.
तो टेलर आहे ना बरं का?
मायनस.
हो हो, तुम्ही कोणाच्या घरचे मला सांगा.
हा, कोणाच्या घरचे म्हणजे माहिती नाही कोणाच्या घरचे.
कोणाच्या घरचे तुम्ही? कोणाच्या घरचे?
ते सांगाल टेलरला. तुम्ही टेलर आहात काय?
नाही नाही, मी गावातलाच आहे आपण म्हणून म्हणतोय.
हा, मग राहू देत, माझ्या पोराचं शिवून द्या, त्याला शाळेत जायचं, ते बाहेर उभं आहे कसं ते बघ.
गुगेच्या घरची कोण तुला ओळख नाही आम्हाला.
हा काय गुगेची बायको आहे काय
मग
हो.
ते आहे तरी म्हणलं मॉडेल कसं काय एवढं भारी झालंय.
हम्म.
तो तिकडं नाही नाही, तो तिकडं, तो तिकडं मुंबईला आणि इकडं आहे ना.
ते गेलं खासाडात गेलं. ते हिंडत बिना अंडरपॅन्टच्या तिकडं.
हा.
हा, असू दे असू दे, माझा नवरा कसं पण फिरल.
हा.
हम्म.
बाई, तुझ्या पोराचं जर शिवायचं असल तर तुझं का हाताचं माप द्यावं लागणार आहे.
मी देणारच नाही, मला शिवायचंच नाही तुमच्याकडे काय. आता मला इमर्जन्सी, मला एवढं शर्ट शिवून
हा मग जाय नको शिव, जाय बाई.
ए दे टाचून टोचून जा जा.
काय अरे कुठे शिवून कुठे घालायचं, कस काय चालेल?
द्या तर. अरे शाळेत जायचंय माझ्या पोराला.
अरे तिचं माप तर घ्यावं लागेल ना.
दे शिवून जा.
मग आता पोराला बोलू.
पोराची गरज काय, तू आहे ना इड.
अरे काय डोकं फिरलंय का? लहान पोरगा माझं 10 वर्षाचं, मी 40 वर्षाची, माप घेताय.
अगं त्याच्या मग त्याच मायनस प्लस राहत. तो वय किती आहे?
मग
एक मिनिट, तो वय किती सांग मला.
नाही, बाई कधी वय सांगते वय?
म्हणजे
बाई कधी वय सांगते?
मग कोण सांगेल तो?
बाई कधी वय सांगत नाही, पुरुष वय सांगतात.
ए त्या गुगेला फोन लाव. त्याला म्हणा तो बायकोचं वय काय विचार.
त्याच्या बायकोच्या का
अहो, तुम्ही काय माझ्या नवऱ्याला, तो तर मला.
फोन लाव त्याला.
ते टेलर का आली म्हणाल मग आता काय सांगू थांब.
लाव त्याला, त्याचं बायकोचं वय विचार बरं.
हॅलो.
बोला.
तो सांगणारच नाही.
काय चाललंय गुगे?
काय नाही, मुंबईला आहे ना.
मुंबई आहे का रे? काय नाही, वहिनी आली ती टेलर का, अमोल टेलर का?
हां.
तर ते तिला काय ते पोराचा ड्रेस आणला वाटतं ना.
वय काय विचार फक्त.
ते वहिनीचं वय काय रे?
40 वर्ष आहे.
40 आणि 40 आहे ना?
40 आहे ना?
आणि देठून देठून पण तर नंतर करतो म्हणा, नंतर करतो म्हणा.
हा. बरं बरं, चालेल चालेल. हां हां, चालेल, नंतर करतो पण.
ते कडकुड आहे, कडकुड आहे, वाजव घे पटकन.
जरे बाय तो कडू दे.
तुझ्या यांच्याकडे
या बाई इकडं पाय, आता वहिनीचं वय समजा 40 आहे, त्या पोराचं वय किती आहे?
हां, 40. हां. 10.
10.
10. 40 मधून नाही ना, 40 मधून 30 वजा केल्यावर 10 राहते.
10 केले वजा. मग 10 वर 10.
आलं का लक्षात? म्हणजे वय 10, मग 30 वय. आता समजा जर हिचे वहिनीचं 40 हाताची साईज असेल, 40 इंच, तर मग त्या पोराची किती राहील?
हां हां. 10च.
10 राहील असं.
बरोबर आहे हो. वहिनी बरोबर आहे.
हा, म्हणजे तुम्ही शाळेमध्ये गेलेच नाहीत.
ही गेली का पाय याच्या आली की एक अवघडच यांचं.
पा घ्या घ्या, जायचं काय आहे, घ्या नका.
इकडे एवढा प्रूफ देऊ राहिलो मी.
अहो, तुम्ही 40 मधून 10 घालवता आणि 30 म्हणताय. काय चाललंय काय बघितलंय?
पण अगं बाई, 40 मधून 30 गेल्यावर किती राहत्या?
30 मध्ये 10 काढले. हा सांग. 10.
अरे देवा बाबा.
40 मध्ये 30 काढले, 10.
आज 40 मधून 30 गेल्यावर किती राहत्या?
अरे पण तुम्हाला एवढं गणित करायची गरजच नाही. मी शर्ट आणलाय की तुमचा पोराचा.
अरे कोणाच्या? माझ्या?
माझ्या पोराचा शर्ट आणलाय की.
मग तू काय म्हणते माझ्या तुझ्या पोराचं?
तुला किती पोर आहे? तुला किती पोर आहे?
माझ्या माझ्या
अरे मला अजून झालंच नाही.
झालंच नाही अजून?
झालंच नाही त्याला अजून,
नाही ना,
तू काय करते गाडचं अजून?
म्हणून तर त्याला माहिती नाही. अहो, म्हणून तर त्याला माहिती नाही अजून.
हा. आईला.
ए, आवरलं का नाही यांचं?
अरे हा इकडेच आलो आलो जाम होतोय.
ते जाऊ दे ना, नाही शिवायचं तुम्हाला, जा बरं निघून, मला
हा.
आता माझा नवरा आला तर लय भांडण
कामात राहू द्या.
बरं झालं, चल.
करणार बघा.
ते तो झालंय, एक टीप राहिली.
ए काढ बिडी. ए टेलर, काढ ना बिडी, काढ ना मला द्यायला तुला केव्हा बसलो रे?
हा नाही, ती बंद केलं, ती बिड्या बंद झाल्या,
बिडी ते आमचे कपडे जळायचे ना.
का बसून?
मार्केट बंद चाललं.
हा का? बरं, आज काय होईल का?
लयच बारीक होऊन गेलं का रे?
अरे मग आता ते काय तो असं केलं ना. ए बाई, इकडून फाटलं बरं.
तो ना तिचं वय काय?
काय 12-13 वय.
इकडे 12 आहे ना?
हां.
आणि तो काय?
तू आज माझ 65 चालू आहे.
हा, ये इकडे उभं राह.
65? मला तर 80 वाटते.
म्हणजे
अरे उभं राह, ते तर पटकन शिवून घेऊ ना. मग कसं बाईला विश्वास होते, बाईला विश्वास तर पटल.
धर. अरे याला मग त्या टेलर पोरं नसले का बापायचे मापा घ्यायचे.
हम्म हम्म.
शिकलाच कुठं हा टेलर. धर भाऊ.
या बाई 12 आहे.
12 आहे ना? हां. घे.
चाल इकडचं सारखंच रे.
मग सारखं केलं मग.
हा जाऊ दे.
मग माव का काय झटका गेला का काय एखाद्या हातावर प्यारल्याचा? दोन्ही सारखे देतील ना.
मला नाही द्यायचंय माप. माझ्या नवऱ्याला जर कळालं ना की माझं माप दिलंय, तुम्ही घेतलंय, तर तुझा शटर खाली वडेल तो दुकानाचा, कळलं ना?
ये बाई इकडं बाई, हे तो नवऱ्याचं लाव काढी त्या नवऱ्याला, तो नवरा. हा
अगं मी दिलं ना काय काय मावाल्या पुरीच्या याचं.
हा, तू पुरुष आहे म्हणून दिलास.
मग हे दिसत नाही काय पुरुष?
मी बाई माणूस कशी देणार कुणाला हात लावून?
हा कोणाला माहिती तू बाई म्हणून?
असं थोडी नाही. बाई माणूस आहे, माझ्या नवऱ्याला माहिती आहे.
काय पुरावा आहे तुझ्याकडं?
तुला पुरवा द्यायची गरज नाही आम्हाला. तू माझ्याकडे शिवून देणार की नाही मला सांग. पोराचं माझ्या शाळेत जायचं माझ्या.
12 इंच.
कोणाचं?
ये 12 होतं ना?
मावाला?
नाही, तुझं 12 होतं ना? 65 आहे ना? किती?
हा, 65.
आणि तेच पोराचं किती?
80.
12.
पोराचं 12 आहे ना?
हा हा.
मग 2 इंच.
पोराचं का?
नाही नाही, याला याला 2 इंच.
पोराचं 2 इंच आहे का मावाल्या?
नाही नाही, हा हा, तो अंदाजावरून.
ए अरे काय माप चालले आणि काय तुम्ही येड्यात काढले?
अहो
काय
हं?
यांना कांगणे काहीच येत नाहीये लोकांना.
अरे काय काय चक्रम नाही तर काय झोप होईल नाही तर काय डोकं आउट झालं माझं कवच.
तुझी झोप झाली काय?
हं?
या बाई, एवढं होईल.
हा मग कर ना मग कमी. हा हा मग काय.
देव करून.
हो पहिले माझा नंबर आहे, पहिले माझं करून दे की.
ए बाई, तू माप द्यायला तयार नाही न, एक असं झालं तुझं.
हा मग नाही द्यायचंय तुम्हाला, नवऱ्याला पाठवू माझ्या.
म्हणजे नवऱ्याचं कशाला तो लागत.
नाही मग आता हा हा बापूच आहे ना.
ए तू आला ते सगळं मोडून तोडून ठेवली मशीन.
हा हा
बरोबर बोलला.
हा.
तो पोरगा आहे का पोरगी?
तिचा नवरा
पोरग आहे माझं.
मग त्यांची कोणी माहितीये का?
त्यांची पोरगी आहे.
मग म्हणून म्हणून ना मग पोरगा पोरगी असली तर माणूसाचं माप घ्यावं
नात आहे. नात.
तर तू माझं
लागतं आणि पोरगा असलं तर बाईचं घ्यावं लागत. तो नवऱ्याचं घेऊन कसं काय चालेल?
फक्त हातात हे बघ, माझ्या फक्त हातातच द्यायचं, करायचं की नाही सांग, करून देत.
काय म्हणला
ती म्हणते का हातात घ्यायचं?
अहो एवढं हातातलं करून देता की नाही सांगते, विचारते.
नाही नाही, ते हे याच आधी होईल.
तो? आईला ऐकलं तो म्हणला का तो असं म्हणतो का कोणाच्या हातात झालं?
काय काय ते
तो म्हणतो कोणाचं. तुम्ही काय ऐकत आहे?
काय डोकं फिरले तुमची.
तो नवऱ्याला जर कळालं ना म्हणजे या टेलर का कायला गेली तुला कापील तो नवरा.
2 तास झालं माणूस एकच शिवतोय बिचारा.
ए एवढं एवढं पाय बरं.
हा झालं. हा आता एकदम ओके. हो
हा, आता हे पाय बरं, हे झालं काम हं?
याला माझ्या टेलर मग
हा, घे माझ्या हाताचं माप घे, लांबून घे माझ्या हाताचं माप.
काय गरज आहे का मग?
थांबा मी असं करा इकडं.
हा जा जा.
हा
हा नाही, इकडे ये बाई, पुढे ये.
तुम्ही जास्त करू नका, समजलं ना? हम्म.
अगं इकडं पुढे ये.
हम्म.
तो खायचं का तुला तो हात मला? थांब थांब हं.
माझ्या नवऱ्यालाच सांगते माझं माप घेतलं, थांब बरोबर करा.
10 आहे 10.
हम्म.
थांब, ही तिकडचं दाखव.
32.
32.
32 नाही रे दलिंदर, 10च आहे ना.
नाही, तुझा आकडा बघ.
अहो माझ्या पोराचं माप आहे हाताचं.
10 आहे 10, 10 आहे 10.
हे घ्या आता शिवून द्या, जा माझ्या पोराला.
ते वय काय बोलली?
10.
10 वर्ष आहे ना?
होय होय 10 वर्ष.
तो काय आहे? 40. 40 आणि समजा 10, कॅल्क्युलेशन काय बसतं?
10 आणि 40 ना 30 मधून 10 काढले 20. ठीक.
नाही नाही, तसं नाही ना.
हा
10 हे आता 10 भरलं.
यायचे 10 भरला का?
हा 10 भरलं तर 40 10 10 10 40 40 60 60 40, थांब एक मिनिट.
म्हणजे 30. हा हा हा
10 40 25 म्हणजे अडीच.
अडीच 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 इंच.
अडीच बसतंय, अडीच. ये बा एवढं एवढंच हात आहे का त्याचा?
अडीच इंच आहे त्यांचा, अडीच इंच आहे पोराचं.
पांडुरंगा हा तेवढाच हाते
हा मग 10 वर्ष 12 पोरा
पाय बरं कॅल्क्युलेशन पाय.
बारक आहे माझं पोरग.
बरं हा बरोबर.
अरे
पाय कुठे आहेत तुमचे पाय?
खाली
नाही.
नाही, आता उद्या पड का, आज लय लोक पडून गेली.
झाल्या हो, ये पाय पडायला.
द्या द्या, तेवढं पोराला उशीर झालाय.
दे रे दे काढून दे टपूक्या लवकर द्या त्याला काढून तुम्ही.
लगेच एवढंच आहे ना? हा पैसे लवकर काढून द्यायचे.
हो हो पैसे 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 नंतर देते मी, आता माझे मी पर्स ना आणली पैशाची.
हा
हा पैसे नंतर खरं मा का बा मला गडीभर थांबत नाही तू.
अहो आम्ही बुडवत नाही,
तू बायला का बरं थांबत उधार?
नाही नाही, लगेच देईल ना ती.
आम्ही बुडवत नाही पैसे.
हा ती माझी पर्स नाही आणली.
देईल लगेच.
नाही नाही भाऊ मी असं एवढं पुढे झालं.
बस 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 बस, तेवढं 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 तेवढं, हो बरोबर बरोबर आहे,
हो चहा आहे का नाही येईल काय केला चहा पाणी?
हा टेलरला विचार ना,
बरोबर आहे बरोबर.
हं?
टेलरला विचार.
मशीन नेमकी खराब झाली.
बस बस हो झाले ना. सोय मोडशील बाबा तू या.
हा झालं झालं हो.
थांब.
आईला तुला काय खोळंब्याचं माझी इथे काय नाही.
नाही नाही, खोळंब्याचं नाही रे.
मग?
बहुतेक आहे ना मशीनचा काहीतरी इशे झालाय. एक काम कर बाई.
हा.
तू ये ना उद्या.
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी.
संध्याकाळी लाईट राहील.
आता मी संध्याकाळी परत येऊ?
आम्हाला चाला नाही मशीन.
मग सांगायचं ना अगोदर, मग पोरगं शाळेत गेलं असतं ना.
जर ये कापून दिलंय मी इकडं थोडं.
तेव्हा त्याला कापून नाही दिलं. झालं.
रे देवा, शिवलं नाही त्याच्या अगोदर माणसाने कापलं या.
कापलून हे टाकलं बराच.
ते
जेवढं बारीक होतं का त्याला की मोठं करून ठेवलं.
आता तुम्ही पैसेच देणार नाही, बसा तिकडे बोंबलत.
हा.
ए बाई ए.
काय येडा टेलर आहे हा, शी वाट लावून टाकली शर्टाची.
तो ते बालाव सुरे शिवायचं की नाही?
गेले आता काय गागत ए.
ते एकदा
या काळा तोंडाचं काय पाय.
अहो, काहीच करीना तो, अंडर पॅन्टी टाकेले तरी करीना आणि काहीच करीना.
ए, दिली ना.
तो बाप गेला.
काय दिली?
त्याचा बाप गेले का?
काय रे अजून?
उठ बरं एक मिनिट उठ.
उठ बरं.
काय?
कावाले बाप घेऊन एकदा.
एक मिनिट उठ.
यायचा काही जावा ते कवात येऊन बस, झोप झाली पार त्याची.
झोपायसारखा काय?
कुठे आहे ते? ती लंगूट तुझं.
इकडे तुझ्याकडे फेकलं.
लंगोट आहे का पॅन्ट आहे?
माझ्याकडे. अंडरपॅन्ट काय ते लंगुटच घेऊन येत.
काय काय वय चाललंय याचं, लंगोट झालाय.
ये इकडं ये बाई, ये याचं शिवायचं. याची अंडरपॅन्ट शिवते ती.
हे काय?
हा, आता जातो फुकट घेऊन माझ्याकडून. ये बाई ये ना, एक काम कर तू इकडे एक टीप मार.
तो लाडू ठेवलं रे हे.
एक टीप मार ना, असं गुंडळून घे.
हा.
हा जाय.
जाय घरी.
उद्या.
उद्या येऊ का?
हा, आम्हाला जायचंय, बाबरावला मला जायचं.
पार्टी चालली आम्ही दोघं आज.